आधी बावनकुळेजींनी पहिले देवेंद्र फडणवीसांनी मला आम्हाला बहुमत मिळाला सात दिवसाच्या आत मराठा आरक्षणाचा जो जो काही निर्णय आहे तो आम्ही घेऊ असं सांगितलं होतं. याचं स्मरण त्यांना या निमित्तानं करून द्यायचं आहे. आणि सोबतच काँग्रेसला यामध्ये नाहक ओढण्याची कुठलीही आवश्यकता नाही. यामध्ये मागचं जे सरकार आहे, जसा पिक्चर भाग एक, भाग दोन, बाहुबली एक, बाहुबली दोन, धूम एक, धूम दोन, तसंच हे आता धूम दोन सरकार आहे. पहिले जे होतं ते एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये तिन्ही पक्ष सहभागी होते आणि तात्कालीन मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला जाऊन नमस्कार करून नतमस्तक होऊन भाषण अर्ध सोडून तिथे गेले, पुन्हा माईकवर आले, शपथ घेतली शिवाजी महाराजांची आणि सांगितलं की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ. काय झालं त्या आरक्षणाचं, याचं उत्तर आता त्यांनी दिलं पाहिजे. मुंबईपर्यंत, मुंबईच्या उंबरठ्यापर्यंत हे आंदोलन मागच्या वेळेस आलं होतं आणि नवी मुंबईतूनच परतवलं तेव्हा गुलाल उधळून गेलेलं आंदोलक जे आहेत त्यावेळेस नेमकेपणाने काय आश्वासन दिलं होतं, त्यांना कुठून आरक्षण देण्यात देणार होतात हे स्पष्ट करावं. त्यामुळे यामध्ये सरकारने दिलेले आश्वासनं जे आहेत आणि त्यांनी मागच्या वेळेस मुंबईमधून आंदोलक गुलाल घेऊन वापस गेले त्यावेळेस नेमकं काय सांगितलं होतं याचा सर्व एकत्रित हा खुलासा झाला पाहिजे. आणि तो खुलासा न करता आज ते वेगळेच काही कारण जे सांगतात आहेत हे अत्यंत हास्यास्पद आणि दुसरीकडे हे दुर्दैवी स्वरूपाचं आहे. देवेंद्र फडणवीस जे आहेत हे समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावतात आहे आणि इंग्रजांचं जे धोरण होतं तोडा फोडा आणि राज्य करा, त्याचंच अनुकरण देवेंद्र फडणवीस हे स्वतः राज्यकारभार चालवत असताना ते करत आहेत. दोन हजार चौदाला मुख्यमंत्री बनण्याच्या आधी धनगर समाजाला त्यांनी काय आश्वासन दिलं होतं की पहिल्या मीटिंगमध्ये, पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला निर्णय आणि पहिली स्वाक्षरी मी धनगर समाजाच्या आरक्षणाची करेल. काय झालं, आज दहा वर्ष झाले धनगर समाजाला आरक्षण नाही. मराठाचं आरक्षणाचं काय म्हणाले की सात दिवसात आम्ही निर्णय घेऊ, ते आरक्षण त्यांनी दिलेलं नाही. त्यामुळे महाराष्ट्रात भांडणं लावण्याचं जे कारस्थान देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या दोन उपमुख्यमंत्र्यांसोबत जे केलेलं आहे हे आता कुठेतरी अंगाशी आलेलं आहे आणि अंगाशी आलेलं असताना त्यांनी इतर पक्षाच्या संदर्भात कुठेही काही बोलण्याची आवश्यकता नाही. त्यांच्याजवळ पार्श्वी बहुमत आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, दोनशे चाळीस आमदार त्यांच्याजवळ आहेत, त्यांनी निर्णय घ्यावा. आणि राहिला विषय मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं तर विधानसभेमध्ये याचे जे ठराव झालेला आहे या आरक्षण देण्याच्या ठरावामध्ये काँग्रेस पक्षाने देखील पाठिंबा दर्शवलेला आहे आणि सभागृहामध्ये एखादा जर ठराव होत असेल तर तो सार्वभौमत्व आहे, तो ठराव आजही कायम आहे आणि त्या भूमिकेशी काँग्रेस ठाम आहे.
नाही, मग आंदोलनाला पाठिंबा आहे का काँग्रेसचा? जरांगे
विषय विषय जो आहे मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने तातडीने सरकारने सकारात्मक निर्णय घ्यावा. त्यांनी ज्या ज्या काही गोष्टी बोलले होते त्या सर्व गोष्टी त्यांनी कराव्यात. आणि हा मराठा समाजाचं जे आरक्षण आहे हा राजकीय मुद्दा नाही, हा मुद्दा जो आहे हा सामाजिक न्यायाचा मुद्दा आहे. हा एक सोशो इकॉनॉमिकल जी असणारी समाजाची परिस्थिती आहे त्यातून कशा पद्धतीनं समाधान करता येईल त्या अनुषंगाचा आहे आणि त्या संदर्भामध्ये थेट स्वरूपामध्ये सरकारने भूमिका ही घेतली पाहिजे. आणि ती भूमिका घेत असताना सागर नावाचा बंगला जो आहे, ज्या सागर बंगल्यामध्ये मागच्या काळात देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना ते राहिले आहेत, सागर बंगल्यात काय काय कारस्थानं झाली होती ते त्यांनी उघड करावे. आणि त्या सागरमध्ये जे काही मंथन झालं त्या मंथनातलं अमृत जे आहे ते एकटे स्वतः त्यांनी पिऊन घेतलं. त्या अमृत जे निघालं त्याच्यातला सत्तेचा जो मलिदा निघाला, त्याच्यातलं जे लोणी निघालं हे भाजपने एकट्याने खाल्लं आणि त्यातलं जे विष आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी शिंपडलं. मराठा ओबीसी वाद निर्माण केला, हिंदू मुस्लिम वाद निर्माण केला, जाती जातींचे वेगवेगळे घरं त्यांनी निर्माण केले आणि एवढं मोठं विष या समाजामध्ये संतांच्या भूमीतल्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी पेरलं की त्यामुळे एक फार मोठी दुफळी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आम्ही तर सद्भावना घेऊन चाललोच आहे, मात्र सागर बंगल्यावर त्यांनी जो बार भरला, जो ठासून ठासून त्यांनी द्वेष या महाराष्ट्राच्या नसानसामध्ये भरला, आज त्याचं देखील उत्तर हे देवेंद्र फडणवीस यांना द्यावं लागणार आहे.
उद्या रेड्डी मुंबईत येत आहेत, त्याबद्दल सांगा. ठाकरे पवारांची भेट होऊ शकते का किंवा काय एकंदरीत गाठीभेटी असते?
उद्या जे उपराष्ट्रपती पदाचे जे उमेदवार आहेत ते महाराष्ट्रात येत आहेत, ते मातोश्री या ठिकाणी उद्धव ठाकरेजींची भेट घेणार आहेत, तर वाय बी सेंटर या ठिकाणी शरद पवारांची भेट घेणार आहे आणि तदनंतर ते काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात पत्रकार परिषद देखील ते संपन्न करणार आहेत.
ठाकरेंची भेट आहे?
हो, आमचे मित्रपक्ष जे आहेत त्या दोन्ही मित्रपक्षाच्या उद्धवजी ठाकरे साहेब तद्वतच शरद पवार साहेबांची त्यांची उद्या भेट आहे. या सोबतच एकंदरीत मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं जो मूलभूत प्रश्न आहे तो सत्तावीस टक्क्यांमध्येच सर्व आरक्षण देणं किंवा पन्नास टक्क्याच्या मर्यादेतच सर्व आरक्षण बसवणं हे शक्य नाही. आज देवेंद्र फडणवीस हे सतत गुणगान गात असतात नरेंद्र मोदींचे, केंद्राकडे त्यांना जाण्याची ओढ लागलेली आहे, स्वतःही पंतप्रधान होण्याचे डोहाळे त्यांना लागलेले आहेत. करिता कुठे जबरदस्तीने हिंदीसारखे विषय तर अजून काही विषय जे आहेत हे बळजबरी महाराष्ट्राच्या गळ्यात उतरवणं सुरू आहे. त्यांचे जे दोन उपमुख्यमंत्री आहेत हे देखील गृहमंत्र्यांच्या फार जवळचे आहेत आणि ते देखील गृहमंत्र्यांच्या केंद्रीय गृहमंत्र्यांच्या सोबत पंतप्रधानांचाही सातत्याने त्यांच्या भाषणात उल्लेख करत असतात. आता या तिघांनी दिल्लीला जाऊन बसावं आणि पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे ती वाढवावी आणि पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा वाढवून मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि हे काही न करता त्या ठिकाणी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये कुठेतरी वाद, जाती जातीमध्ये वाद निर्माण करून देण्याचा एक कुटील डाव हा देवेंद्र फडणवीसांचा आहे आणि करिता महाराष्ट्राला वेठीस ते धरत आहेत. ही असणारी आमच्या आरक्षणाच्या संदर्भातली मागणी आणि भूमिका आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, मनोज जरांगे मुंबई की तरफ आ रहे हैं, सरकार ने एक दिन की परमिशन दी है उनको यहाँ. दूसरी बात, कांग्रेस का समर्थन है इस आंदोलन को, क्या कहना चाहेंगे? और मनोज जरांगे का कहना है कि ओबीसी में से मराठा समाज को आरक्षण दिया जाए, क्या कहना चाहेंगे?
इसमें एक दिन की जो मोहलत दी है ये हास्यास्पद है. ये सरकार को गणतंत्र मंजूर नहीं है और ये सरकार लोकतंत्र से डरती है, इसलिए कभी कोर्ट को तो कभी पुलिस को आगे करती है. और नतीजन अभी एक दिन पे जो आके रुके हैं तो एक दिन का इसमें कोई अल्टीमेटम देने की जरूरत नहीं, क्योंकि आज ही जो है ये आज ही कोई डेट तय हुई है ऐसा नहीं है. तो पिछले तीन महीने से तीन महीने पहले ही इस आंदोलन का ऐलान मराठा आंदोलकों ने किया था और तीन महीने तक सरकार सोई हुई थी क्या? तीन महीने तक उन्होंने क्या किया? अब तीन महीने सोए रहे और आज अभी जाकर आप बवाल कर रहे हो, तो इसकी जिम्मेदारी पूरी पूरी सरकार की है. रही बात आरक्षण को लेके, तो देवेंद्र फडणवीस जो जो है वो बहुत दिल्ली का और मोदी जी का और भाजपा का काफी वो गुहार लगाते रहते हैं, तो उन्होंने जाके बैठो और जो जो पचास प्रतिशत पर जो आरक्षण रुका हुआ है उसकी जो लिमिट है उस लिमिट को हटा दो, उस लिमिट को बड़ा कर दो और उसमें मराठा समाज को आरक्षण दो. मराठा आरक्षण देने के लिए कांग्रेस पार्टी का कोई उसमें समर्थन नहीं है और विधानसभा में जो वहां पर जो रेजोल्यूशन आया था उसमें आरक्षण देने को लेकर कांग्रेस ने भी अपना जो वोटिंग है वो किया था. और इतना ही नहीं तो कांग्रेस के राज में आरक्षण दिया था, ये भी ये भी तारीख गवाह है. इसलिए आप केंद्र सरकार से जाकर जो पचास परसेंट की जो लिमिट है उसको बढ़ाओ. भाजपा को जो है वो लिमिट बढ़ाना है नहीं, आरक्षण देना है नहीं उसको. इस आरक्षण के मुद्दे के तहत जो आरक्षण मिलना चाहिए मगर न देते हुए वो वहां पर एक संघर्ष महाराष्ट्र में खड़ा करना चाह रहे हैं. और ये संघर्ष आज ही खड़ा करना नहीं तो इसके पहले वो सागर नाम का एक जो उनका बंगला था उस पर उन्होंने बहुत वहां पर मंथन करके अमृत जो था वो खुद निकल गए और जो जहर था, जो विष निकला वो पूरे महाराष्ट्र में छिटका छिटकाते हुए एक द्वेष की राजनीति वो वहां पर वो कर रहे हैं. और जो मक्खन जो है वो पूरा वो निकल गए और जो छाछ है अभी वो छाछ कभी अपोनेंट के खिलाफ में, विरोधी नेता दल के खिलाफ में वो फेंकने का जो प्रयास कर रहे हैं, ये बहुत ही संगीन स्वरूप का एक उनका कारनामा है. फोड़ो तोड़ो और राजनीति करो, ये अंग्रेजों की चाल जो है वही वो चल रहा है और उनको इसमें समाधान जो है वो तुरंत निकाल सकते हैं. उनके पास दो सौ चालीस विधायक है, उनके पास केंद्र सरकार है, उन्होंने जो यदि दिल पे लिया और उन्होंने यदि ठाना तो पांच मिनट के भीतर इसमें से रास्ता निकल सकता है.
सर, उपराष्ट्रपति के जो कैंडिडेट हैं वो कल आ रहे हैं यहाँ, क्या कहना चाहेंगे?
उपराष्ट्रपति जी के कैंडिडेट जो है वो महाराष्ट्र के दौरे पर है. कल वो यू बी टी नेता, इंडिया अलायंस पार्टनर आदरणीय उद्धव जी ठाकरे साहब की सबसे पहले मुलाकात लेंगे, उसके बाद आदरणीय शरद पवार जी से उनकी मुलाकात होगी और उसके पश्चात वो प्रेस को संबोधित करेंगे.
सर, जिस तरह से जो पचास परसेंट का टैरिफ लगा है डोनाल्ड।